श्री 1008 भगवान श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिर कसबे डिग्रज श्रीमती चंद्राबाई नरुसे इचलकरंजे स्वाध्याय मंदिर भव्य उद्घाटन समारंभ. कसबे डिग्रजचे सुपुत्र श्री कुबेर नरसू इचलकरंजे यांनी आपल्या मातोश्रींच्या स्पर्धा 30 लाख खर्चून स्वाध्याय मंदिर बांधलं. त्यांच्या उद्घाटन सोहळा महावीर जयंती दिनादिवशी संपन्न झाला. या उद्घाटनाचा प्रमुख दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, मुख्य अतिथी रावसाहेब पाटील, चेअरमन दक्षिण भारत जैन सभा व कर्मवीर भाऊराव पतसंस्था चेअरमन प्रमुख उपस्थित. कुबेर नरसू इचलकरंजी कसबे डिग्रज. तसेच या सर्व कार्यक्रमाचा आयोजक युवा उद्योजक व समाजासाठी सर्व कामांमध्ये अग्रेसर असणारे प्रशांत अवधूत, संदीप जैनापुरे, वसंत चौगुले, चंद्रकांत करोचे, भरत आळतेकर, अमोल भोकरे, संदीप चौगुले, राजू दुधगावे, सुरेश चौगुले, जयपाल चौगुले, श्रीकांत चौगुले, वसंत चौगुले, उद्योजक सुकुमार चौगुले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी रावसाहेब पाटील यांनी जैन समाजातील युवकांनी समाजासाठी अग्रेसर राहिलं पाहिजे असं सांगितलं. यामध्ये प्रमुख अतिथींचं मार्गदर्शन लाभलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महत्व आपल्या समाजाला चांगला असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी बघितलं तर अन्नदान असेल, रक्तदान असेल, सगळ्या गोष्टीमध्ये आपला समाज पुढारलेला असतो, पुढं असतो. आज जरी आपला समाज उत्तर भारतामध्ये मोठा श्रीमंत असला तरी ह्या भागामध्ये मात्र आपला समाज जरा थोडासा परिस्थितीने हे कमी झालेला आहे. आणि त्यासाठी दक्षिण भारत जैन सभा अग्रक्रमाने काम करते. मग ते स्कॉलरशिपच्या फंडाच्या माध्यमातून असू दे, आरोग्याच्या माध्यमातून असू दे आणि वीर सेवा दलाच्या माध्यमातून संस्कार देण्याचं सुद्धा आपल्या त्या दक्षिण भारत जैन सभेच्या वीर सेवा दलाबरोबर मार्फत चालते. दक्षिण भारत जैन सभा ही 125 वर्षाची जुनी संस्था आहे आणि तसं म्हटलं तरी प्रातिनिधिक समाजाची संस्था आहे. आणि दक्षिण भारत जैन सभेमध्ये तुम्ही सगळ्यांनी सभासद होणं, दक्षिण भारत जैन सभेची आपली आता दक्षिण भारत जैन सभा सभासद करून घेणार आहे. प्रत्येकांना प्रगती दिनोजन जायला पाहिजे, समाजात काय चाललंय हे सगळ्यांना कळायला पाहिजे. गावच्या लोकांनी सुद्धा आपला एक दक्षिण भारत जैन सभा आपल्या समाजाची संस्था आहे, तर त्याचं सभासद कुठं 500 रुपये जास्त नाही आहे, 500 रुपये भरून व्हायचं आहे. तो एक सभासद होण्यासाठी काहीतरी क्रायटेरिया लागतो म्हणून 500 रुपये आपण घेतो. पूर्वी 500 रुपये कदाचित जास्त असतील, पण आताच्या घडीला प्रत्येकाच्या खिशामध्ये 5-5 हजार रुपये असतात. त्यामुळे 500 रुपयाचं सभासद होणं काही चुकीचं नाही. आपण सर्वांनी या स्वाध्याय मंदिराचा लाभ घ्यावा. इचलकरंजींनी एक पुण्य काम केलेलं आहे, त्यांनाही सुद्धा असंच देणगी द्यायची प्रवृत्ती वाढली, तसंच तुमची आमची सगळ्यांची प्रवृत्ती वाढू दे. आणि या महावीर जयंतीच्या परत एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जैन.
डिग्रज येथे श्रीमती चंद्राबाई नरसू इचलकरंजी स्वाध्याय मंदिराच्या उद्घाटन समारंभासाठी इथं उपस्थित असलेले यांच्या हस्ते उद्घाटन झालं. ते आमच्या दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन माननीय रावसाहेबांना, ज्यांनी या स्वाध्याय मंदिरासाठी देणगी दिली ते इचलकरंजी साहेब, आमचे तरुण सहकारी माननीय प्रशांत अवधूत, या मंदिराचे सर्व ट्रस्टी, आमचे मार्गदर्शक आणि सर्वच आपण उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर आज बघून इचलकरंजी साहेब आनंद झाला, एक चांगलं स्वाध्याय मंदिर आज आपल्या देणगीतून उभा झालं. परवाच ते माझ्याकडे आलते, त्यांनी कबनूरला पण त्यांच्या सासऱ्यांच्या नावावर एक हॉल बांधून दिला एका शाळेला. म्हणजे
जय जिनेंद्र. मी कसबे डिग्रजवरून भरत राहतेकर बोलतो. आज आमच्या महावीर जयंतीनिमित्त स्वाध्याय मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. या स्वाध्यायमाला आम्हाला कुबेर नरसू इचलकरंजी यांनी 30 लाख रुपये खर्च करून बांधून दिलेलं आहे. आणि या इमारतीच्या म्हणजे मंदिरासाठी हस्तांतरणासाठी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र पाटील तसेच चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या उपस्थितीत व प्रमुख उपस्थिती कुबेर नरसू यांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम संपन्न झाला. महावीर जयंतीचे औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घेतला. त्यामुळे दक्षिण भारत जैन सभा यांचे चेअरमनचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी उपस्थिती राहून आम्हाला कार्यक्रमाची शोभा वाढवली व डिग्रज वासियांचं त्यांनी जे हे दिलं. त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगून आम्हाला ते दक्षिण भारत जैन सभेच्या कामाबद्दल बरीच माहिती दिली. त्या माहितीमुळे आमच्या युवा वर्गांना, उद्योजकांना, शेतकऱ्यांना बराच त्याचा फायदा होणार आहे. शिवाय आम्हीसुद्धा त्यांना जी लागेल ती मदत किंवा हे देण्याचं एक हे सांगितलेलं आहे, वचन दिलेलं आहे की आम्ही पण तुम्हाला बऱ्यापैकी सहकार्य करू दक्षिण भारत सभेला. ठीक आहे, धन्यवाद.